नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी काल चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली, तसंच चंद्रकांत दादा पाटील यांची देखील भेट घेतली. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या ज्या भेटीगाठी सुरू आहेत या मात्र भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची नांदी आहे असंच एकंदरीत म्हटलं जातं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, हर्षवर्धन पाटील यांचं जे राजकारण आहे, 1995 पासून हर्षवर्धन पाटील हे इंदापूर तालुका विकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडून आले होते. 1995ला त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली. यावेळेस प्रदीप गारटकर, गणपतराव पाटील आणि हर्षवर्धन पाटील. गणपतराव पाटील हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, तर प्रदीप गारटकर हे भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार होते. प्रदीप गारटकर यांचा राजकीय प्रवास म्हणजे पतित पावन संघटना, म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर हे एकाच वेळी राजकारणामध्ये आले. त्यामध्ये मात्र हर्षवर्धन पाटील यांनी बाजी मारली होती. तेव्हा त्यांनी <clears throat> अपक्ष म्हणून विजय प्राप्त केला होता. त्यानंतर हर्षवर्धन पाटील हे पुन्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या पाठिंब्यावरती 2099ला निवडणूक लढवली, निवडून आले. त्यानंतर 9 नंतर मात्र ते 2004ला काँग्रेसवासी झाले. काँग्रेस पक्षातून त्यांनी निवडणुका लढवल्या. सलग 10 वर्ष काँग्रेस पक्षामध्ये राहिले. त्यानंतर मात्र त्यांनी 2014मध्ये 14च्या नंतर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2019ची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढवली, परंतु त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना 2014 पासून सलग तिसरा पराभव, म्हणजे 2014ला पराभव झाला, 19ला झाला आणि आता 24ला पराभव झाला. म्हणजे हर्षवर्धन पाटील हे 2024च्या अगोदरपर्यंत, थोडं एक महिनाभर अगोदरपर्यंत भारतीय जनता पक्षाचेच सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम करत होते. त्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. <clears throat> महाराष्ट्रामध्ये जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस मात्र 32 सीटा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या होत्या आणि शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस यांचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोलबाला झाला होता. आणि हा बोलबाला एवढा मोठा झाला होता की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांच्या तब्बल 170 जागा निवडून येतील विधानसभेच्या, असं परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाच्या अनेक लोकांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता, परंतु या सगळ्यांना पराभव पत्करावा लागला. जसं कोल्हापूरचे घाडगे कागल मतदारसंघाचे असतील किंवा अजून कुणी असेल, प्रत्येकाला पराभव पत्करावा लागला. परंतु त्यानंतर मात्र त्यांचं मन हे इतर पक्षामध्ये रमना, म्हणजे तसंच हर्षवर्धन पाटील यांना देखील 24 मध्ये पराभव पत्करावा लागला आणि सध्या त्यांचं मन जे आहे हे भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरीकडे कुठं राहीना अशी परिस्थिती आहे. गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नीरा नरसिंगपूर या ठिकाणी त्यांच्या कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी आले असता हर्षवर्धन पाटील ही लागोलाग त्या ठिकाणी पोहोचले आणि देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला, थोड्याफार प्रमाणात चर्चा देखील केली त्यांनी. त्यानंतर मात्र आता सध्या देखील त्यांनी चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेतली. परत भारतीय जनता पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील भेट घेतलेली आहे. तसंच भारतीय जनता पक्षाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे असतील किंवा इतर भारतीय जनता पक्षाचे कोणी नेते असतील, या सगळ्या नेत्यांच्या गाठीभेटी घेण्यावरती हर्षवर्धन पाटील यांनी जोर लावलेला आहे. याचं असंच की हर्षवर्धन पाटील यांच्यावरती जी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने जबाबदारी मोठी दिलेली आहे, त्यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे, परंतु या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांचं मन लागेन असं झालेलं आहे. त्यांना पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये वापस म्हणजे प्रवेश करायचा आहे, त्यासाठी त्यांची जोरदार फिल्डिंग सुरू आहे, तसंच त्यांची धडपड सुरू आहे. आता बघूया भारतीय जनता पक्ष त्यांना कधी हिरवा कंदील दाखवतोय, कधी त्यांचा पक्ष प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये करून घेतोय. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्यासह महाराष्ट्रातले अनेक नेते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि करण्यासाठी उत्सुक देखील आहेत. त्यातच हर्षवर्धन पाटील देखील भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील. हर्षवर्धन पाटील यांचं जे अमित शहा यांच्याशी असलेले चांगले संबंध, तसंच देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेले संबंध, यामुळं त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर काहीतरी चांगलं भेटल असं एकंदरीत चित्र दिसतंय. सध्या तर एवढंच. तसंच जर काय कोणाचं म्हणजे कोणावरती अन्याय अत्याचार काय झाला असेल किंवा काय कोणाची प्रकरणं असतील काय असतील तरी देखील मला आपण फोनद्वारे मला कळवू शकता. म्हणजे कोणावरती पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अन्याय असेल, कोणाची जमीन बळकवली असेल, जागा बळकवली असेल, किंवा अजून काय प्रॉब्लेम असतील तर असे काय कोणाचे असेल तरी मला आपण फोनवरती संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9623428666. आणि Bhimrao Kadale patil या यूट्यूब चॅनलला म्हणजे आपण पाहता याला आपण लागोलाग सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.